पक्षामध्ये ते दिग्गज होते, याचा अर्थ आज समाजात ते दिग्गज आहेत का नाही हा काळच ठरवेल. माझी लढाई महाराष्ट्रात कोणाशीच नाही आणि त्यांच्याशी मी लढणार नाही. दिल्लीने डोळे वटारले ते घाबरणारे आहेत, त्यांच्याशी काय लढता हो. 50 खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो 50 खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाही आहे. 50 खोके is not okay. Rajak दादा आणि त्यांची सगळी टीम, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज 1.25 वर्ष झालंय ह्याच व्यासपीठावरनं मी भाषण केलं होतं. पहिल्या रांगेतले लोक वेगळे होते, बाकी सगळे तेच आहेत. फक्त एक जयंतराव आपण म्हणला होता की पहिल्या रांगेत दिग्गज बसले होते असं जयंतरावांच्या भाषणात आलं. जयंतराव, समाज ठरवतो दिग्गज कोण आहे, आपण नाही ठरवत. आपण त्यांना पक्षामध्ये ते दिग्गज होते, याचा अर्थ आज समाजात ते दिग्गज आहेत का नाही हा काळच ठरवेल. आणि leadership is all about history, only history जजेस you. मगाशी ते आवटे गेले मला वाटतं, ते म्हणले होते की लीडरशिप ही असतेच, पण जेव्हा इतिहास लिहिला जातो त्याच्यात तुमचं नाव काय पद्धतीने लिहिलं जातं तो खरा नेता असतो. त्याच्यामुळे कुणाबद्दल काय बद्दल आपण काय म्हणू काय लिहू ह्याला महत्त्व नसतं. पण आज महाराष्ट्र मला विचाराल तर प्रचंड अडचणीत चाललेला आहे. आज आपण राजकीय विषय, भावनिक विषय ह्याच्याबद्दल अनेक भाषणांमध्ये चर्चा झाली, पण मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर पुढचे 6 महिने वर्ष इलेक्शनची जबाबदारी असणारच आहे. पण हा आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आहे, त्याच्यामुळे राजेश भैयांनी जी भूमिका बांधली ती मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची आहे. आज महाराष्ट्राच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं असेल तर ते पाण्याचं असणार आहे. त्याच्यामुळे माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही जिल्ह्यात, म्हणजे नाशिकला वगैरे ती नसेल, पण बीड, उस्मानाबाद, पुणे अनेक भाग आज असे आहेत ज्याच्यात प्रचंड पाण्याची अडचण आहे. त्याच्यामुळे पुढचा कार्यक्रम माझी जयंतरावांना विनंती राहील की पुढचे काही महिन्यांमध्ये सरकार ह्या बाबतीत अतिशय असंवेदनशील आहे. हे ट्रिपल इंजिनचं जे खोके सरकार आहे हे फक्त पक्षफोडा, कुटुंब फोडा ह्याच्यात इतकं व्यस्त आहे की त्यांना खरंच आज सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुखदुःखासाठी काही वेळ नाही आहे. आणि त्यांना वेळ नसली तरी हरकत नाही, आपल्याला वेळ आहे, कारण का हा सर्वसामान्य मायबाप सुखदुःखाचा कष्टकऱ्यांचा हा पक्ष आहे. आणि आज मतदारसंघात मी कुठेही गेले तरी एक गोष्ट लोकं मला मागतात, लोकं म्हणतात ताई बाकीचं राहू द्या, होईल, फक्त पाणी द्या. आणि आज जलजीवन मिशनच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघात एक नंबरचं काम झालं आहे. माझ्याकडे टाक्या झाल्या आहेत, माझ्याकडे नळ झालं आहे, माझ्याकडे सगळं झालं आहे, माझ्याकडे पाणी नाही. त्याच्यामुळे अतिशय गंभीर विषय आहे हा. त्याच्यामुळे माझी सगळ्या सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती आहे त्यांनी याचा अतिशय गांभीर्याने विचार करावा. दुसरं, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी भगिनी. मागच्याच आठवड्यात अमोलदादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघात आक्रोश मोर्चासाठी फिरत होतो आणि अंगणवाडी भगिनींच्या आम्ही आंदोलनाला सहभागी झालो. मला ह्या व्यासपीठावरनं ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक अंगणवाडी सेविकाला हा शब्द मी देते की आत्ता मी फक्त आंदोलनात तुमच्याबरोबर सहभागी होऊ शकते, पण ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल ती फार काही वेळ नाही, आमचे मुख्यमंत्री पहिली सही जी करतील महिलांसाठी ती अंगणवाडी भगिनींसाठी होईल, हा शब्द मी तुम्हाला देते. कारण का त्यांच्यावर टीका टिप्पणी खूप झाली आणि आपण किती वेळ वाया घालवणार त्यांच्यावर. जे गेले नाही गेले, लोकांच्या अपेक्षा आहेत मी त्यांच्या विरोधात बोलावं, मी त्यांच्या विरोधात नाही बोलणार. याचं कारण असं की ना, माझा एक ड्रायव्हर आहे, तो बिचारा ड्रायव्हरला पगार मी देते. मी रागवले, कशी वागले तरी त्याला झेलावं लागतं, कारण का शेवट त्याचा EMI असतो, त्याच्या मुलांची फी असते, त्यांच्या मुलांचं आईवडिलांचं औषधं असतात. त्याच्यामुळे जो गरीब आहे ना, जो बिचारा आहे ना, त्याच्याशी नाही लढायचं. लढायचं असेल ना तर आपल्यापेक्षा जो ताकदवर असेल ना त्याच्याशी लढण्यात मजा आहे. त्याच्यामुळे माझी लढाई महाराष्ट्रात कोणाशीच नाही आणि त्यांच्याशी मी लढणार नाही. दिल्लीने डोळे वटारले ते घाबरणारे आहेत, त्यांच्याशी काय लढता हो. लढायचं असेल तर दिल्लीच्या अदृश्य शक्तीची लढा, आणि मी दिल्लीत लढतेच त्यांच्याबरोबर. तुम्ही बसलाय ना तिथे ते बसतात, तिथे मी बसते, तेही माझं ऐकून घेतात बऱ्यापैकी, कारण मी ते कुणासारखंही खोटं बोलत नाही आणि माझ्यावर आईस नसल्यामुळे मला काही त्यांची भीती वाटत नाही. कारण का सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद हे माझं विरोधक म्हणतात, मी म्हणत नाही आहे, मेरी इमानदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे राजकारण आणि देश कुठेतरी बदलला पाहिजे. आयडियलिस्टिक वाटेल तुम्हाला माझं भाषण, पण कोणीतरी हे थांबवलं पाहिजे.
प्रत्येक वेळीस कॉन्ट्रॅक्ट पैसे, कॉन्ट्रॅक्ट पैसे कशासाठी? तुम्ही एक काहीतरी ठरवा, तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचंय का तुम्हाला बिझनेसमॅन व्हायचंय? ही खूप मोठी संधी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. आता आपल्याला ठरवायचंय की आपला पक्ष आपल्याला पुढे कसा घेऊन जायचा आहे. मगाशी मला आवडलं नाही, काल कोण म्हणलं, कोणतरी आपल्या पाहुण्यांपैकी एक म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याची आयडिओलॉजीच माहिती नाही. कोणी तुम्हाला म्हणलं आम्हाला आमची आयडिओलॉजी माहिती नाही? काही लोकांना माहिती नसेल, आम्हाला आमची आयडिओलॉजी माहिती आहे. आमच्या विचाराची पद्धती, हा विकास हा झालाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आयुष्यातही बदल झाला पाहिजे, तरच तो विकास होईल. त्याच्या दडपशाहीला जागा नाही. आता आवटे जसं म्हणले की तुमच्या मुख्यमंत्र्यांचा कानही आम्ही धरू शकतो, हो आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्याचा कान धरू शकता. हीच लोकशाही आहे. म्हणून मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव घ्यायचा अधिकार मला आहे, त्यांना नाही आहे. छत्रपतींचं नाव घ्यायचा तर आता महाराष्ट्रातल्या कुठल्याच पक्षाला अधिकार राहिला नाही, कारण का ते शपथ घेतात आणि आरक्षण देत नाहीत. मी व्यासपीठावरनं सांगते, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय जो पक्ष सोडवेल त्याच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने उभा राहील. विकास लवांडे कुठे गेले? मगाशी ते म्हणले आम्हाला सोल्युशन द्या. सोल्युशन आहे आमच्याकडे, पण आम्हाला विचारलं तर पाहिजे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय मला आठवतोय, 2014ची गोष्ट आहे. 2014मध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस म्हणत होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मी साहेबांना विचारलं होतं, दादालाही विचारलं होतं, दादाही उपमुख्यमंत्री होते, की दादा जर देवेंद्र फडणवीस करू शकतात तर आपण का नाही करू शकत? मी साहेबांना विचारलं होतं, साहेबांनी मला कॉन्स्टिट्यूशन, तेव्हा माझं आरक्षण, कारण का मी जात धर्म बाबतीत ह्याच्यासाठी मी राजकारणात आलेच नाही. अहो मी उच्च शिक्षित आहे, मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना आत्तापर्यंत CEO झाले असते. सोमवार ते शुक्रवार काम केलं असतं, शनिवार रविवार नवऱ्याबरोबर लोणावळ्याला गेले असते. I am qualified for the job. पण मी राजकारणात कशासाठी आले आणि राजकारणात येऊन मी मागितलं काय पक्षाकडे? मी पक्षाकडे फक्त एक लोकसभेचं तिकीट मागितलं, बाकी मी पक्षाकडे कधीही काही मागितलेलं नाही. त्यांनीही सांगावं आणि तुम्हीही सांगावं. कधी कॉन्ट्रॅक्टच्या भानगडी नाही ना बदली, ना PSIची बदली. देशमुख साहेब बसले तिकडे, विचार 2.5 वर्ष होते होम मिनिस्टर. मी कुणाच्याही बदल्या बदल्यांच्या पण भानगडीत पडले नाही, काही नाही. तुम्ही सगळे म्हणाल तशी पूर्व दिशा, त्याच्यावरही लोक टीका करतात. आता त्यांनी त्यांना महत्त्व दिलं. अहो महत्त्व दिलंय, माझ्यावर झालेले संस्कार आहेत. आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना त्याचा मान सन्मान करायला मी उगीच मराठी मुलगी नाही आहे, हे झालेले माझ्यावर माझ्या आई वडिलांनी केलेले पवार कुटुंबाचे संस्कार आहेत.
आज त्याचा कोणीतरी गैरफायदा घेतं. अरे यांचे संस्कार, हो आमचे संस्कार चालले. आमची आजी एक कर्तृत्ववान महिला होती, कधी कुणाला उलटं बोलली नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर एक महिला असली तरी स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि त्या काळात तिचा कोण काका मामा वडील इलेक्शन लढलेला नव्हता. स्वतःच्या कर्तृत्वावर आमच्या शारदाबाई पवार निवडून गेल्या. आमच्या वडिलांसारखं, दादाचं आणि माझं वेगळं आहे, आम्हाला सॉफ्ट लँडिंग होतं, दादाला पण आणि मला पण. साहेबांचा कोण काका मामा नव्हता. 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले ना, ते स्वतःच्या हिमतीवर झाले, बारामतीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राची आन बान शैली. त्यामुळे आत्ता बोलायला खूप सोपं असतं, पण मी राजकारणात कशासाठी आले? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मला असं वाटलं की मी लोकसभेत जावं, लोकसभेत जाऊन पॉलिसी लेवलला काम करावं. आज जे जमीन कायद्याचा अधिकरणचा कायदा आहे ना, त्या कमिटीमध्ये मी होते. आमच्या कमिटीने प्रस्ताव दिला आणि त्यानंतर आम्ही दुप्पट घ्या, त्या कमिटीचा रिपोर्ट आदरणीय पवार साहेबांकडे गेला आणि आज 1 रुपयाची जमीन जर कुणाला विकत घ्यायची असेल तर त्याला 4 पट पैसे द्यायचा निर्णय आम्ही दुप्पट केला होता. तो आदरणीय पवार साहेबांनी 4 पट करायचा निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. ती कमिटीची सगळी जी पॉलिसी होती ना, त्याच्यात मी, संदीप दीक्षित, आम्ही अनेक लोक होतो. अनेक असे कार्यक्रम आम्ही दिल्लीत बसून करतो. इथे फौजियाताई आहेत, वंदनाताई आहेत, हाय परफॉर्मिंग. मग काल मला वाटतं जितेंद्र आव्हाड तुम्ही म्हणला की ही सगळी बक्षिसं आम्हालाच कशी मिळतात? आम्हाला बक्षिसं मिळतात कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो, आम्ही निवडून जातो तेव्हा मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही तिथेच असतो, त्यांची पण भाषणं ऐकतो आम्ही. आम्ही फक्त त्यांच्यावर टीका करायला जात नाही, आम्ही काय करणार हे सांगतात. मला चिडवतात भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी. आता तुम्ही म्हणाल भ्रष्ट जुमला पार्टी कशाला? 2014मध्ये मला आठवतंय RR आबा हयात होते तेव्हा 2014च्या इलेक्शनमध्ये आपण गाडीतून गेलो ना की लोक असं नजरेने बघायचे, कारण का लोकांना असं वाटायचं आपण भ्रष्ट आहोत आणि ह्यांना हद्द पार करा, आणि त्याच्यावर भारतीय जनता पक्ष निवडून आली आपण भ्रष्टाचारी म्हणून. आज माझा आरोप आहे त्याच भ्रष्ट जुमला पार्टीला, ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज मैं भी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी में हो तो. त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही. आणि आपल्याकडे जे काय आरोप झाले, काय झाले आरोप, मी जरा त्याचा हिशोब काढलाय. काल कोणीतरी म्हणलं 24 लोक त्यांच्या भागात जे आहेत जे भ्रष्ट आहेत. तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे भ्रष्ट आहे? जेव्हा म्हणतात ना 50 खोके एकदम ओके, बॉस मेरे लिए it's not okay. 50 खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो 50 खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाही आहे.
50 खोके is not okay. अशा लोकांच्या विरोधात मी ठरवलंय की लोकसभेचा आम्ही तर लढणारच आहोत त्यांच्या विरोधात, पण विधानसभेला ज्या दिवशी माझं मतदान संपेल, रिझल्ट लागल्यानंतर 4 महिने भिंगरी लावून तुमच्या प्रत्येक तालुक्यात येईन आणि भ्रष्ट जुमला पार्टीला हद्दपार करायची जबाबदारी मी घेईन. आणि मी काय विधानसभा लढणार नाही, चिंता करू नका कोणी, नाही तर त्याच्यावरच सुरू होईल, ओ यांना काहीतरी. स्वतःवरनं जगाची परीक्षा करू नका. काही लोकं असतात ज्यांना राज्याचं प्रेम असतं, देशाचं प्रेम असतं, त्याच्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात जसा त्यांनी आपल्यावर हल्लाबोल केला होता ना, तसा मी त्यांच्यावर हल्लाबोल करणार आहे. आणि त्यांच्यासारखे खोटे आरोप नाही आणि आपलं सेटिंग कोणाचीच नाही. माझा नवरा कॉन्ट्रॅक्टर नाही आणि मी भ्रष्ट नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा एक विषय घेऊन ज्या गोष्टी आपण ऐकल्या होत्या ना, त्या सहन होत नव्हत्या आम्हाला. आम्ही गाडीतून जायचो ना, तेव्हा लोकं बघायची, तेव्हा असं वाटायचं सत नको बाबा ही सत्ता. आज उलटं वाटतं. काल तुम्ही विचारा, रुचा माझ्यावर गाडीत होती पुण्यामध्ये. मी गाडीतून निघाले, विचार करतो पक्षाचं काय होणार, चिन्हाचं काय होणार, वकिलाचा फोन, हे ते ते चाललं होतं. म्हटलं कुठून आलो हे सगळं, डोक्याला ताप झालाय सगळा. मी खिडकी, एका माणसाने मला हात केला, मी खिडकी खाली केली, तो मुलगा म्हणला, we have faith in you, fight. तो मोटरसायकलवर होता. त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी यांच्यासारख्या दंतकथा सांगत नाही. त्याच्यानंतर 2 मुली आल्या, we want to be like you. म्हटलं बापरे, माझं मला माहिती मी काय आहे. त्याच्यानंतर एक ट्रक ड्रायव्हर निघाला. तो ट्रक ड्रायव्हर माझ्याकडे हात करून बघतो. आता मला सांगा, जर एक ट्रक ड्रायव्हर, एक युवती आणि एक युवक जर एवढ्या अपेक्षेने माझ्याकडे बघत असेल आणि त्यांना असं वाटत असेल की ही मुलगी लढणार आहे, तर मी तुम्हाला शब्द देते, ही लढाई फक्त माझ्या वडिलांसाठी नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या अमोलदादा म्हणला तशा अस्मितेसाठी आहे. मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. त्याच्यामुळे आज अमोलदादा म्हणली ही गोष्ट खरी आहे की ही लढाई कशासाठी आणि कुणाविरोधात. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते, संजय आवटेंना वाटेल की अरे हे काय लढत नाहीत, माझी लढाई त्यांच्याशी नाहीच आहे. आणि कशासाठी मी त्यांच्यासाठी लढू, हा भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे. ते आपल्याला आपल्यात खेळवत बसतात. मला एक सांगावं, मी त्यांना रोज भ्रष्ट जुमला पार्टी म्हणते, रोज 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 म्हणते, आणि ते चॅनलवर पण दाखवतात. त्याच्यापैकी एक माझ्या विरोधात बोलत नाही, एक पण. एरवी एक कूट बोलले की सगळी त्यांची ट्रोल आर्मी माझ्या अंगावर तुटून पडायची. आता एकही बोलत नाही. शिंदे गटातलं कोणी बोलत नाही, एकच गटातले बोलत राहतात. हा अजेंडा त्यांचा नाही आहे, हा सगळ्यांचा बोलता धनी ही अदृश्य शक्ती आहे आणि मी अदृश्य शक्तीला जिंकू देणार नाही. तुम्ही आमच्यात वाद लावणार आणि स्वतः बनणार नाही चलेगा. त्यांचंही बघू, आपलंही बघू आणि दिल्लीला सांगू की ह्या महाराष्ट्र आहे, तुमची कूटनीती इथे चालणार नाही.